महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक बारा मधून सौ सारिका खजुरगी यांना उमेदवारी द्या अशी एकमुखी ठाम मागणी हटगार कोष्टी समाजानं भाजपकडे केली.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारामध्ये भाजपसाठी हटगार कोष्टी कार्ड निर्णायक ठरण्याची चिन्ह स्पष्ट झाली आहेत. या प्रभागातून हटगार कोष्टी समाजातील सौ सारिका सिद्धाराम खजुरगी यांना भाजपकडून उमेदवारी द्यावी अशी समाजाची एकमुखी आणि ठाम मागणी बैठकीत करण्यात आली. आशानगर, समरानगर, कलावतीनगर आणि विनायकनगर परिसरात हटगार कोष्टी समाजाची सुमारे सहाशेहून अधिक कुटुंबांची प्रभावी मतदान ताकद असून प्रतिनिधित्वाचा मुद्दा यावेळी ठळकपणे मांडण्यात आला. सौ सारिका खजुरगी यांना उमेदवारी दिल्यास संपूर्ण समाज भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असा विश्वास उपस्थितांनी यावेळी व्यक्त केला.
सीताराम खजुरगी यांनी बघितलं तर ते एक खूप मेहनती आहे. आपण ते मागील चार पाच वर्षापासून नीलमनगरमध्ये आपले मठाचे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष पद भूषवतात, तरुण आहेत, तडफदार आहेत. त्यांनी लोकांना संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये आहे, लोकांमध्ये मिळून मिसळून राहतात, लोकांच्या समस्या त्यांनी सोडवतात आणि कुठलीही अडचण असून असलं तरी त्यांनी ते समाजामध्ये लोकांमध्ये जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांनी आज आपल्याकडे उमेदवारी अर्ज मागितलेले आहे तरी त्यांना मिळावं. आम्ही समाज म्हणून ज्यावेळी येतो आमच्या समाजाला न्याय मिळेल अशी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
या प्रसंगी प्रभाग क्रमांक बाराचे कार्यसम्राट नगरसेवक विनायक कोंड्याल, मैंदर्गी नगर परिषदेचे नूतन नगरसेवक शिवचलप्पा मुनोळी, नगरसेविका सुरेखा होळीकट्टी, भौरम्मा गुंडद, सिद्धेश्वर कमटम, समाजाध्यक्ष सिद्धारूढ निंबाळे, गुरुनाथ वामणे, सिद्धाराम खजुरगी यांच्यासह समाजबांधव आणि भगिनींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या कार्यक्रमात मैंदर्गी नगर परिषदेमध्ये भाजपकडून विजयी झालेले हटगार कोष्टी समाजातील नूतन नगरसेवक आणि नगरसेविकांचा समाजाच्या वतीनं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. हा विजय समाजाच्या एकजुटीचा असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. समाज एकत्र राहिल्यास विजय निश्चित असतो अशी भावना नूतन नगरसेवक आणि नगरसेविकांनी आपल्या मनोगतातून मांडली.
दादा, तुम्हाला पण नम्र विनंती आहे, आमच्या कोष्टी समाजचं जे कॅन्डिडेटचं त्यांनी नाव सांगितलेले आहे ते तुम्ही प्लीज पुढे सुचवा. खजुरगी सरांना न्याय मिळू दे. आणि आम्हाला सुद्धा राजकारणामध्ये सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये मुद्दे मांडण्यासाठी आमच्या समाजाच्या वतीनं प्लीज शक्ती द्या, पावर द्या म्हणून विनंती आहे, विनंती आहे.
ಹಂಗಾಗಿ ಎಲ್ಲಾರು ಕೂಡಿ ಈ ಬರ ಎಲೆಕ್ಷನ್ನಾಗ ನಮ್ ಕೋಷ್ಟಿ ಸಮಾಜದ ಸೀಟ್ ದಿಗ್ವಿಜಯನೇ ಆಗ್ಬೇಕು, ಹಂಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ನಮ್ರ ವಿನಂತಿ ಅದ.
हटगर समाज असेल, कोष्टी समाज असेल, की आपल्या समाजाची ताकद काय आहे या या ठिकाणी शंभर सव्वाशे वर्षांनी या ठिकाणी तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आपले आमदार देवेंद्र कोठे यांचं इलेक्शन मध्ये आपला समाज या ठिकाणी भक्कमपणे या ठिकाणी उभारलेला आहे. आमदार देवेंद्र कोठे यांना भाजपच्या वतीने या ठिकाणी निवडून दिलंय आणि सर्व इंदिरानगर असेल, नीलमनगर असेल, काही भाग आपला आशानगर, विनायक नगर, हे सर्व लोक आपल्या आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठीमागे राहून त्यांना अतिशय चौतीसाव्या वर्षी आपण निवडून दिला आणि त्यांना या ठिकाणी आमदार केले. या ठिकाणी वचन देतो की साहेब, आज आपण या ठिकाणी कॅन्डिडेट घेतलंय खजुरगी अण्णांच्या रूपा ताईंच्या रूपाने या ठिकाणी कॅन्डिडेट त्यांना इकडे एक आम्हाला संधी मिळावं, जेणेकरून या ठिकाणी हटगर समाजाचा आवाज महानगरपालिकेमध्ये पोहोचलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली की त्यांना एक संधी द्यावं दादा म्हणून.